आज मी हा anarkaliचा टॉपचा वरचा पार्ट शिवलाय, तर प्रिन्सेस कटमध्ये शिवलेला आहे. चला तर मग बघूयात कसा शिवायचा. आज मी हा anarkaliचा टॉप शिवायला घेतला होता. तर त्या टॉपला हा फ्रंट नेक आहे पानगळ्याचा. तर तो स्टिच करता करता मला तुमची आठवण आली, म्हटलं चला यूट्यूब फॅमिलीसोबत आपण हे शेअर करूया, म्हणून लगेच मी व्हिडिओ चालू केला. तर हे जे तुम्हाला पांढरं दिसतंय ते कॅनव्हास आहे. त्यानंतर कॅनव्हास त्या आकारामध्ये जोडून घेतलं मी टीप मारून कापडावर अस्तरच्या, आणि मग कडेने बारीक बारीक कट मारून कडेने पण स्टिच करून घेतलं, कॅनव्हास पेपर झाकून घेतला. डिझाईनचे गळे असले की असा कॅनव्हास पेपर लावला की गळा कसा फिनिशिंगमध्ये येतो. तुम्ही पण गळ्याला कॅनव्हास पेपर वापरता का? कमेंट करून सांगा मला. खूप छान फिनिशिंग येते कॅनव्हास पेपरनी. हा ऑनलाईन मागवलेला आहे मी. आणि तर एकदम पान गळा किंवा मटका गळा, दुसरा कोणताही डिझाईन असेल तेव्हा मी हा कॅनव्हास वापरते गळ्यामध्ये. तर या पद्धतीने मी फ्रंट नेकला कॅनव्हास लावून घेतले आणि आता पुढचा भाग स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी अस्तरवर किंवा फॅब्रिकवर अगोदर गळा कट करत नाही, कारण कॅनव्हास लावून फिनिशिंगमध्ये गळा शिवला जातो, खूप छान फिनिशिंग येते, म्हणून मी नंतरच गळा कट करत असते. तर अगोदर अस्तर लावून घेणार आहे मी पूर्ण ड्रेसला. ड्रेस म्हणजे हा anarkali टॉप आहे आणि वरचा पार्ट आहे हा, म्हणजे साधारण ब्लाऊजसारखाच असतो. तर पूर्ण अस्तर लावून घेते. तर तुम्ही म्हणाल अस्तर का, तर हा साडीचा टॉप आहे, साडी होती त्याच्यावर हा कट करून मी अस्तर पण लावून घेतले. तर हे जे आपण कॅनव्हास लावून घेतलं होतं आपण, ते गळ्याचा बरोबर मध्य काढून मध्यावर अगोदर टीप मारून घेतलेली आहे आणि मग कडेने अशी पेनाने मार्क केलेला आहे गळ्याचा, त्याच्यावरच बरोबर टीप मारत गेलेले. खूप छान फिनिशिंग येतं अशी टीप मारलेनी. तर तिथूनच मी परत एक टीप मारत मध्यापासून टीप मारायला चालू केली होती, त्यामुळे परत रिटर्न घेऊन या बाजूची टीप पूर्ण करून घेतलेली आहे. त्यानंतरच मी गळा कट करत असते.
म्हणजे अगदी बरोबर मध्यावर गळा, पानाचं जे टोक आहे पान गळ्याचं ते मध्यावर येतं. आणि हेवी साईजचा ड्रेस आहे त्यामुळे मी इथं पुढं प्रिन्सेस कटचा लुक देणार आहे. तर आपला जो टक्स पॉईंट असतो तो देऊन प्रिन्सेस कट ज्या टक्स देतो आपण प्रिन्सेस कटला त्याच पद्धतीने याला सुद्धा पुढच्या भागाला मी टक्स देणार आहे प्रिन्सेस कटचा. म्हणजे बस्टमध्ये सुद्धा फिनिशिंगमध्ये ड्रेस बसतो. हेवी साईज असेल तर असा टक्स दिला की खूप छान ड्रेस दिसतो, फिनिशिंगमध्ये बसतो. तर तुम्ही कोणी ड्रेस शिवत असाल तर तुम्ही कसा शिवता, कसा गळा जॉईन करता मला कमेंट सेक्शनला सांगा. तर मी या पद्धतीने गळा जॉईन करत असते. या बाजूची सुद्धा टक्स मारून घेऊयात आणि पाठीमागे पण मी टक्स देत असते 1 इंचाची. पुढे हा 2 इंचाचा टक्स दिलेला आहे मी, कारण बस्ट उभार जास्त असल्यामुळे फिनिशिंगमध्ये छान. आणि कमरेच्या इथे कंबर कमी आहे, बस्ट उभार जास्त आहे, त्यामुळे टक्स मारला की एकदम छान आतमध्ये कप्स घातल्यासारखा टॉप दिसतो. नंतर थोडंसं मार्जिन ठेवून मी हे कॅनव्हास कट करून टाकणार आहे. अशा पद्धतीने गळा जोडलात की चला, माझ्याकडे तर कमेंट्स येत होत्या डिझाईनचे गळे कसे शिवता तुम्ही, तर डिझाईनचे गळे जास्त येत नाहीत. तुम्हाला तर माहिती आहे मी घरातून काम करते, ब्लाऊज शिवते. तर शॉपमध्ये असल्यावर कसे डिझाईनचे गळे ब्लाऊज डिझाईनचे खूप येतात शिवायला. घरी जर आपण असू त्यावर साधेच ब्लाऊज असतात आपल्याकडे जास्त शिवायला येतात डिझाईनचे गळे, ते मी शेअर करत असते तुमच्यासोबत. पण सारखे सारखे डिझाईनचे गळे आपल्याकडे शिवायला नसतात, त्यामुळे व्हिडिओ करता येत नाही. आणि चुकून कधी आला तर लगेच मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत व्हिडिओ ते. बघा किती छान पान गळ्याला फिनिशिंग आलेले आहे. या पद्धतीने कॅनव्हास घालून फिनिशिंग खूप छान येते. आता पाठीमागच्या साईडला सुद्धा मी गळा कट केलेला नाही, इथे मात्र बोट नेक आहे पाठीमागे. तर बोट नेकचा आकार जो मला अस्पष्ट दिसतोय, तुम्हाला दिसत नसेल, पण मी खडूनी डार्क करून दुसऱ्या बाजूला पण असा उमटवून घेणार आहे आणि मग नंतर त्या मार्किंगवरून टीप मारून घेणार आहे आणि मगच कट करणार आहे. इथे मी कॅनव्हास वापरलेला नाही, डायरेक्ट अस्तरच पलटी करून आतमध्ये फोल्ड करणार आहे. आता टीप मारल्यानंतर त्यालासुद्धा मार्जिन ठेवून छोटे छोटे कट मारून घेणार आहे.
मार्जिन ठेवून अगोदर कट करून घेतलं आणि त्यानंतर छोटे छोटे कट मारून घेतलेत. इथे मात्र टीप कट होईल याची काळजी घ्यायची आणि डायरेक्ट असा अस्तर पलटी करून एक दाब टीप टाकून घेतली की फिनिशिंग छान येते. आता इथे सुद्धा जर बोट नेकच्या खाली डिझाईन असते तर मी कॅनव्हास वापरला असता, पण नॉर्मली छोटा गळा आहे वरती, डायरेक्ट अस्तर पलटी केलं की एकदम फिनिशिंगमध्ये गोल गळा होणारच आहे. पण डिझाईन जर असेल गळ्याला तर हे कॅनव्हास पेपर वापरला तर खूप छान फिनिशिंग येते. त्यानंतरच मी चारी बाजूनी स्टिच करून घेणार आहे अस्तर आणि मग ते एक्स्ट्राचं अस्तर कट करणार आहे. माझी एक सवय अशी आहे की ब्लाऊज असो किंवा ड्रेस असो, अस्तरपेक्षा जास्त कापड मार्जिन ठेवूनच फॅब्रिक कट करायचं. म्हणजे काय होतं, पटकन स्टिच करून होतं, जोडून होतं अस्तर आणि उरलेलं फॅब्रिक नंतर कट करून टाकता येतं, वेळ लागत नाही अस्तर जोडायला. तर या साईडला सुद्धा पाठीमागच्या भागाला मी टक्स मारणार आहे आणि खाली anarkali चा टॉप आहे. तर बघू पूर्ण स्टिच झाल्यावर तुम्हाला पूर्ण टॉपचा पण फोटो किंवा व्हिडिओ शेअर करेन मी तुमच्यासोबत. पण तुर्तास मी वरचा पार्ट तयार करताना म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा हा व्हिडिओ, म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर इथे सुद्धा आता पाठीमागे आपल्याला टक्स द्यायचे. आणि जास्त महत्त्वाचं मला काय दाखवायचं होतं तुम्हाला, अशा टॉपची किंवा ब्लाऊजची डिझाईन एका बाजूला डिझाईन आहे तर मग आपण अगोदर कॅनव्हास पेपर पलटी करून गळा जोडून घेतो किंवा गोट मारून घेतलेला असतो, तर तो शोल्डर कशी जोडायची अशा वेळी ते तुम्हाला महत्त्वाचं दाखवायचं होतं. इथे बघा मी कॅनव्हासची पट्टी बाहेर काढलेली आहे आणि त्याच्यावर सुलट्या बाजूनी पाठीमागचा भाग असा ठेवायचा आहे आणि कॅनव्हासची जी टीप म्हणजे ती जी टीप आहे त्याच्या पुढे मी हा पार्ट ठेवला आहे, म्हणजे एक अर्धा घाऊ किंवा सुई, जाड्या सुईचं अंतर एवढं पुढं ठेवून टीप मारायची आणि नंतर आपल्याला जी टीप आहे त्या टीपपर्यंत कट मारून मग पलटी करायचं. एकदम फिनिशिंगमध्ये इथे बघा मी दाखवतेय तुम्हाला, अगदी घाऊभर अंतर ठेवायचं आहे आणि मग जोडायचं आहे आणि मग ते जे अंतर आहे ते मधोमध असं कट करायचं. टीप कट करून करायची नाही. अशा पद्धतीने मग दुसरी एक टीप मारून घ्यायची आणि मग असा फोल्ड आपण बाहेर घेणार तेव्हा एकदम फिनिशिंगमध्ये शोल्डर जोडली जाते. नाही तर बघा काय काय टेलर असे करतात, डायरेक्ट दोन्ही एकावर एक ठेवून शोल्डर जोडून घेतात. तर तसं न करता एका साईडला डिझाईन असेल तेव्हा या पद्धतीने शोल्डर जोडा तुम्ही. बघा किती छान फिनिशिंगमध्ये शोल्डरवर सुद्धा ड्रेस असो किंवा ब्लाऊज असो बसतो. तर ही लेस मला खूप आवडली होती. म्हटलं एकदा गळ्याला लेस लावून पण याचा लूक जरा थोडा वाढवावा. आणि खूप महाग भेटली मला ही लेस, 30 रुपये मीटरनी. तर ती पण मला अखंड भेटली नव्हती, 2 तुकडे भेटले होते. तर एक तुकडा मी गळ्याला लावला पुढच्या भागाच्या आणि दुसरा जो तुकडा होता तो बाहीच्या पुढच्या बॉर्डरला लावलेला आहे मी. तर या पद्धतीने लेस लावून फिनिशिंगमध्ये मी गळा तयार करणार आहे. तर याचे जे फुलं होते ते खूप सुंदर लेसची फुलं दिसत होती. बघता क्षणी मला मनात बसली, त्यामुळे मी तीच घेतली, कारण थोडीच उरली होती पण मला तीच आवडली होती. म्हटलं चला 2 तुकडे तर 2 तुकडे. पण आपल्याला एखादी वस्तू जर आवडली असेल तर लोक पैसे कमी करत नाहीत. तुम्हाला घ्यायचं तर घ्या, नाही तर दुसरं गिऱ्हाईक येतंय असं म्हणतात. पण मग मलाच गरज होती, काय करणार मी. म्हटलं चला जाऊया आपण काहीतरी ॲडजस्ट करू, म्हणून मग मी ते 2 तुकडे का आसनात घेऊन आले ती लेस. लेस आहेत आपल्याकडे दुसरे बंडल, पण एवढी मोठी आणि भारीतली लेस एकदम आणून ठेवलेली नाही आहे मी. तर इथे मला ना जरा ताणत होती लेस, म्हणून मी एक फूल रिकामी केले कट करून मध्यावरचं. म्हणजे मग काय होईल, एकदम व्यवस्थित गळा चपटा बसेल, उचलणार नाही अजिबात. म्हणून मी ते कट मारला आणि जरासं तिथलं अंतर वाढवून घेतलं. अशा पद्धतीने बघा खूप छान आणि सुंदर गळा झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला सांगायला विसरू नका, नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. धन्यवाद.